एंगेजमेंट
हॅलो,
हाय.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आलोय वरती. वातावरण बघू शकताय कसं आहे,
दमट वातावरण आहे, खूप सारी ढग आलेले आहेत.
ढगं आलेली आहेत पावसाचे.
म्हणजे उन्हाळ्यात पावसाची मजा कसं वाटतं ना, थोड्याच वेळात पाऊस पडेल असं वाटतंय, पण नाही पडणार.
<laughs> आम्ही आलोय वरती नाश्ता घेऊन, कारण की प्रीतची नाईट शिफ्ट चालू आहे. त्याची सकाळ झालेली आहे आता. त्याला भूक लागली, मग काय बनवू, मग उपमा बनवलाय नाश्त्याला. 6 वाजले आणि आम्ही आलोय वरती आता. हवासुद्धा येत नाही कुठून, हवा पण नाही आहे.
हवा पण येत नाही.
शांत शांत, सूर्य तर दिसतच नाही आहे, ढगं आलेली आहेत.
चल आपण नाश्ता करून घेऊया.
मस्त वाटते. त्याला भूक लागली, कधी खाते असं झालंय. तू बस, सुरुवात कर.
काय बनवलेस आज स्पेशल? स्पेशल असा उपमा.
उपमा ज्यासाठी बनवलं आणि वरतीच खायला आलोय. त्याला बोलू वरती खाऊया जरा, वातावरण पण जरा चेंज झालंय. खुर्च्या आणल्या टेरेसवर, आता बसून खातो आम्ही.
मंडळींचा नाश्ता चालू आहे.
<laughs> खाते मी. फ्रीजचं पटकन खाऊन होतं, मला वेळ लागतो, मी हळूहळू खाते.
सेटअप करत असते ना, ट्रायपॉड लाव, कॅमेरा लाव, फोटो काढ, थंबनेलसाठी वगैरे. किती मेहनत घेते ना,
मेहनत किती असते पाठी, ब्लॉगिंग आपण नुसतं बोलतो पण त्याची पाठी मेहनत खूप जास्त असते.
खूप जास्त असते. तर या मेहनतीला सलाम.
हो, thank you.
व्हिडिओला लाईक करून तुमचं देखील मत नोंदवा.
आणि आता आम्ही असंच बोलत होतो दोघं जण, काय ना काय गप्पा करत होतो. तर असं आम्ही बोलता बोलता आलं की आधी ना मी ज्या घराचा विचार करत होतो, म्हणजे लग्नाच्या आधी आमचं एक स्वप्न होतं
म्हणजे असं असतं ना की प्रत्येकजण विचार करतो लग्नानंतर किंवा आपला देखील एक घर असावा, स्वतःचा असावा, छान असा, म्हणजे जिथे आनंदाने राहता येईल तर
घर असावं. तर 2016ला जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा मी त्याला सांगितलं की माझी इच्छा आहे की आपलं स्वतःचं घर पाहिजे.
असावं.
हां,
म्हणजे फ्लॅटच्या दुनियेमध्ये घर असावं अशी हिची इच्छा.
अशी माझी इच्छा होती. मग तेव्हापासून 2016पासून आम्ही तयारीला लागलो की आम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे. मग त्याच्या पाठी लागलो आणि मग घडत गेल्या आणि आत्ता लग्न झालं आणि आता आम्ही त्याच घरामध्ये बसलोय, गप्पा करतोय.
सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि
आणि जसं घर आम्ही इमॅजिन केलं होतं तसंच मिळालेलं आहे. पाठी डोंगर, गाड्यांचा अजिबात आवाज नाही आणि खाली नदीसुद्धा आहे. <laughs> दाखवतोय तो.
डोंगर दऱ्या झाडी, डोंगर दऱ्या झाडी, आणि आम्ही बांधली माडी.
तर असं गप रे प्रीत, मध्ये मधीत ना असं एकदम फनी होतं, नाही तर कधी कधी एकदम सिरियस चेहऱ्यावरून असं दिसतं एकदम सिरियसवाला बाबा. तर तेच आम्ही डिस्कस करत होतो की ज्या घराचा आपण विचार करत होतो त्याच घरामध्ये आपण आता राहतोय आणि गप्पा करतोय, तर मस्त वाटतंय.
तर बांधलेलं आहे घर संकुनी तिच्या स्वप्नातलं.
हां, म्हणजे आम्ही <laughs> अरे जेव्हा भेटलो, म्हणजे जेव्हा आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतो ना, तेव्हा आमचं काय कन्फर्म नव्हतं लग्ना विग्नाचं, तेव्हापासून.
माझं कन्फर्म होतं हां, हीच घाबरायची हा करेल की नाही.
हां हां ठीक आहे, ती स्टोरी मी तुम्हाला नंतर सांगेन. आमची लव्ह स्टोरी पण एकदम अशी काय बोलतात त्याला, हां अशी वेगळी लव्ह स्टोरी आहे.
ऐकायला आवडेल.
ती एका ताईने पण मला कमेंट केली होती की तुमची लव्ह स्टोरी सांगा. नक्कीच मी आमची लव्ह स्टोरी सांगेन. पण खूप साऱ्या अशा गोष्टी घडत गेल्यात, तर मला सांगायचं काय होतं मी विसरले.
घराचं सांगायचं होतं, घर बांधलं,
घराचं सांगत हां, म्हणजे 2016ला आम्ही भेटलो तेव्हापासून आम्ही या गोष्टीचा विचार करतो. म्हणजे 16पासून ते आतापर्यंत काय बोललोय, काय बोल,
ज्या गोष्टींची इच्छा होती त्या गोष्टी पूर्ण केल्यात.
हां
हां, तर आनंद वाटतोय, छान वाटतंय आणि मस्त वाटतंय की आपण
कधी ते जुने दिवस आठवतात की कसं विचार करा आणि कसं पॉसिबल होईल आम्हा दोघांना सगळं, असं विचार करून आता त्याच घरामध्ये राहतो, त्यामुळं खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतं.
म्हणजे फिलिंग ग्रेटफुल, फिलिंग ग्रेटफुल.
मन भरून आल्यासारखं झालंय. तर मन भरून आल्यासारखं वाटतंय.
म्हणजे आमचं एवढा आमच्या आम्ही कमी वयामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे आम्ही दोघांनी, मीच एकटी नाही, असं
म्हणजे कसं म्हणतात ना की होम मिनिस्टर मस्त असेल तर मग सगळ्या गोष्टी मस्त होतात.
असं काय नाही, पार्टनर चांगला असेल ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत, असं आहे ते.
पार्टनर मस्त आहे ना?
दोघं पण चांगले आहेत गप. <laughs> नाही तुझी तारीफ करत नाही, माझी तारीफ करत. दोघांनी खूप मेहनत घेतली या गोष्टीसाठी, त्यामुळं फिलिंग प्राऊड दोघांवर पण की आम्ही फायनली ते केलं जे आम्हाला हवं होतं, जे आम्ही 2016पासून ज्या गोष्टी त्या पाठी लागलो होतो ते केलं, तर छान वाटतंय.
छान वाटतंय.
काहीतरी केलं स्वतःहून, है ना.
आणि काय नवीन
आणि नवीन नाही, मलाच ते आठवलं म्हणून तुमच्यासोबत लगेच शेअर केलं. आणि जसं हवं होतं तसंच आहे. मला डोंगर म्हणजे स्पेसिफिक मला तसंच हवं होतं. म्हणजे आम्ही खूप वेळा जागा वगैरे शोधली की कुठे मिळेल आम्हाला तशी जागा, तर फायनली ही जागा आमच्यासाठीच रिझर्व होती. तिथं फक्त यायचं बाकी होतं.
बाकी होतं म्हणजे पाणी वगैरे आपल्याला लागतं ना, की घर पाहिजे म्हणजे पाणी पाहिजे, पाण्यासाठी वणवण नको.
पाणी वगैरे हां. अगं आमच्या घरामध्ये म्हणजे जी माझ्या माहेरी पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, पण म्हणून मी ठरवलं की मी जिथे जागा घेईन, जिथे घर बांधेन, तिथे मला खूप पाणी पाहिजे, पाण्याचं टेन्शन नसलं पाहिजे. त्यामुळं ही जागा आम्हाला मिळाली आणि बेस्ट आहे.
बेस्ट आहे, बेस्ट.
आणि सगळं शांत, काय टेन्शन नाही कसलं, मार्केट पण जवळ आहे
आजूबाजूला घरं पण आहेत, बघा किती लांब लांब घरं आहेत.
<laughs> आणि दोन्ही घरं जवळ आहेत मेन म्हणजे माझं माहेरसुद्धा आणि सासरसुद्धा, त्यामुळे काय टेन्शन नाही.
आम्ही केंद्रबिंदूला आहोत.
<laughs> कोणी येऊ शकतं.
कधी इकडे जेवायला जायचं, कधी तिकडे जेवायला जायचं, झोपायला घरी यायचं.
हां, असं आहे.
पण तसं नाही करत जास्त करून आम्ही सुट्टीच्या दिवशी जातो, कारण प्रत्येकाला स्वतःचा वेळ हवा असतो आणि आम्ही कामाला जातो मंडळी, तर माहिती आहे तुम्हाला.
प्रीत कामालाच असतो तो, 9 to 5 job, 9 to 5 नाही बोलता ना, शिफ्ट वगैरे ते नाईट, कधी सकाळी कधी दुपारी असं आहे.
तर काय एवढंच मला बोलायचं होतं, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. बडबड मी जास्त करेन.
अचानक तिला आठवलं काहीतरी, तर म्हणलं सांगूयात आपण आपल्या मंडळींना, आपली फॅमिलीच आहे सर्व, तर कसं काय काय करता तुम्ही वगैरे.
मला असंच होतं. तशी मी खूप बडबड करत असते, पण प्रीत आता बोलते की लग्नानंतर तुझी बडबड जरा कमी झाली आहे.
पूर्वी खूप बोलायची, म्हणजे आत्ता बोलते पण आता टिपिकल बायको कशी तशी बोलते हो.
आता पण मी बोलते. हा <laughs>
पूर्वी म्हणजे मनात येईल ते चांगलं मस्त बोलत राहायची. आता आणि मी पहिल्यापासून कमीच बोलतो, तर ही म्हणते की तू पहिले बोलायचास.
पण तू सुद्धा आता कामाला गेल्यानंतर, पहिले कामाला गेल्यानंतर खूप खूप फोन असायचे माझे, आणि आता कामाला गेल्यानंतर एक phone असतो, हा पोचलो मी
आता मंडळी <clears throat> मंडळी मंडळी मला सांगा, आता जसे जसे मोठे होतो आपण तशा तशा जबाबदाऱ्या वाढतात की नाही, तसं आहे ते.
कुछ भी.
आता कसं म्हणजे समजा तुम्ही
मग मी त्याला तेच बोलतोय की लग्नाच्या आधी आपण कसे होतो आणि त्या लग्नानंतर आपण कसे झालोय, कसे बोलतोय, कसे वागतोय, म्हणजे प्रत्येक गोष्ट.
म्हणजे चेंजेस ॲक्सेप्ट केलेले आहेत. तर संकूने पाण्याची टाकी भरले.
येस, पाण्याची टाकी वाहते, <laughs> आवाज येतोय. चला माझं काम नाही झालं ना, मी खूप जास्त बडबड करणार. आता खाली जायचे, कचरा दिवाबत्ती वगैरे करायची. आणि वातावरण बघू शकताय, परत किरण आली दाखव.
आपल्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लॉग आपले जे आहेत ते शेअर करा, जेणेकरून बाकीचे मंडळी देखील इन्व्हॉल्व होऊ शकतात आपल्या फॅमिलीमध्ये आणि आनंद होईल आपल्याला आपली फॅमिली ग्रोथ झाल्यानंतर. रिसेंटली आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. Cheer up to you, because of you आपले तेवढे सबस्क्रायबर झाले.
आणि अजून खूप इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहेत.
तर आता 5000 10,000 असं पल्ला आपण पार करूया, जेणेकरून आनंदच आनंद. Thank you.
Thank you. <laughs>
आणि संकूची चालू आहे आवराआवरी.
या
साड्यांचं आवरलं काय?
आवरलंय बघ, ठेवते ते पण बॉक्सेस आता कमी पुरतात, एवढ्या साड्या झाल्यात.
बघ आता साड्या भरपूर आहेस म्हणतेस
नाही हा, ते वापरून झालं, म्हणजे नवीन साडी पाहिजे मला. <laughs>
आणि पुन्हा म्हणते माझ्याकडे साडीच नाही.
म्हणजे नवीन एका साडीमध्ये फोटो असला की ती साडी जरा आपण कमी नेसतो असं आहे.
तुमच्यासोबत पण असं होतं का मंडळी?
हे बॉक्सेस सुद्धा भरले माझे. असं होत असणार प्रत्येकाचं असं आहे. या साडीमध्ये फोटो झालेले आहेत म्हणजे दुसरी साडी घालायला पाहिजे असं प्रत्येकीलाच वाटतं, तसंच माझं आहे. तर भरून ठेवते, कारण का 2-3 दिवस आईकडे इकडे अशी धावपळ चालू होती, त्यामुळे बेडरूममध्ये खूप जास्त पसारा होता. आणि आमचा प्रीत जो आहे, जो टी शर्ट घालेल तो लगेच बेडवर टाकायचा आणि उचलायचं काम आहे बायकोचं, तर त्याचंच काम घालतंय करते मी.
बरोबर आहे, बायकोच
टी शर्टच्या वगैरे घड्या घालून ठेवते आणि माझ्या साड्या ठेवते, पण साड्या झाल्या जास्त आणि सगळं आता एकदमच मिक्स झालंय. कुठली साडी कुठे आहे, ब्लाऊज कुठला, सगळं मिक्स झालंय. तर भरले घाईमध्ये सगळी पटापट पटापट आवरलं, पण पसारा झाला. आता तेच करते, इकडे पण बॉक्स, इकडे पण कपडे आहेत, ते उरकते आता सगळं. जेवण सुद्धा करायचंय मला अजून, कारण का प्रीतला जायचंय कामाला, त्यामुळे लवकर सगळं रेडी करायचं आहे.
सर्व मलाच करायला लागतं.
तू काय करतोस मदत मला सांग.
मी तुझे डायलॉग म्हणतोय.
हा ग काय, हा बघ झोला माझा
झोला का डोला.
कॉलेजचा आहे, मी अशी घेऊन जायचे.
पण तो फाटला रे थोडासा, शिवायला अशी आता मिळत नाहीत बाजारामध्ये.
जरा शिवून घे.
कॉटन आहे असा, मस्त आहे, पण खूप वापरलं, त्याचा कलर सुद्धा गेला बघ. मस्त होता पण थोडासा फाटला, त्याला शिलाई मारावी लागेल. खालून काय कुठून तरी फाटलाय ना.
आहे, मी नंतर दाखवतो तुला.
हा तेच ना, पण चांगला आहे बघ, कलर पण चांगला आहे, फक्त इथला कलर गेलाय. है ना, मी अशी जायची
छान एकदम.
मस्त ना, वह्या पुस्तक घेऊन जायचे ह्याच्यामध्ये.
वह्या पुस्तकं घेऊन.
चला काम हे पहिले मला उरकायचंय, साड्या वगैरे ठेवायच्या आहेत.
चल आता जेवणाची तयारी करू.
हे बघ सगळं आडवं झालंय,
छान आहेत पण तुझे कवर्स.
अजून घ्यायला पाहिजेत रे.
कवरची लिंक मंडळी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही पण घ्या.
हा टाकेन मी, चांगले आहेत, कामाची वस्तू आहे.
पण हे आपण याला मिळालेले यात्रेमध्ये अलिबागच्या, छान मिळाले.
मोठे आहेत आणि ट्रान्सपरंट आहेत, त्याच्यामुळे दिसतात कुठली साडी कशाला आहे ते. पण युजफुल वाली वस्तू आहे अशी.
तुम्ही यात्रेमध्ये आता कधी गेलात तर पहिले हे शोधा.
कपाटामध्ये जागा नसेल तर तुम्ही वरती असं टाकू शकता, जसं मी टाकते, तर लावते, घडी घालते, नंतर करीन, पटापट करते. मला जेवणाला 1 तास लागेल सगळं.
चल आवरूया.
चलो नाईट शिफ्ट वाले, बाय बाय.
चल बाय.
रेडी,
रेडी, सगळं तयारी झालेली आहे.
back to work.
आता आम्ही बॅक टू वर्क.
उद्या सकाळी येणार.
उद्या येणार सकाळी. नमस्कार.
बाय.